रायरेश्वर गडावर खासदार निलेश लंके यांच्याकडून वृक्षारोपण व स्वच्छता संवर्धन मोहीम, आपला मावळा या नवीन सामाजिक संघटनेची घोषणा. खासदार निलेश लंके यांच्या पुढाकारानं रायरेश्वर गडावर वृक्षारोपण, स्वच्छता अभियान आणि गड संवर्धन मोहिमेचा शुभारंभ रविवारी करण्यात आला. भर पावसात शेकडो कार्यकर्त्यांच्या सहभागानं पार पडलेली ही मोहीम गडकोटांच्या संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानली जाते. यावेळी खासदार लंके यांनी आपला मावळा या नवीन सामाजिक संघटनेची घोषणा केली. या संघटनेची कार्यकारिणी श्री लंके यांनी घोषित केली. संघटनेचे अध्यक्ष म्हणून रामेश्वर निमसे यांची तर सचिवपदी प्राध्यापक सीताराम काकडे यांची निवड करण्यात आली. खासदार लंके म्हणाले, स्वराज्यातील गड किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराजांची जिवंत स्मारके आहेत. ते शिवरायांच्या गौरवशाली इतिहासाचे व पराक्रमाची साक्ष देत उभे आहेत. आपल्या या इतिहासाचं, गड किल्ल्यांचं जतन व संवर्धन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जनतेपर्यंत पोहोचावा आणि त्यांच्या किल्ल्यांचा ठेवा सुस्थितीत राहावा, आपला ऐतिहासिक वारसा आपल्या भावी पिढीला समजावा, यासाठी हा उपक्रम सुरू केलाय. दर महिन्याच्या एका रविवारी वेगवेगळ्या गडांवर ही मोहीम राबवली जाणार आहे. मोहिमेदरम्यान कार्यकर्त्यांनी गड परिसरात स्वच्छता करत कचरा गोळा केला, रंगरंगोटी केली, वड, पिंपळ, शिसम, आवळा यासारख्या वृक्षांची लागवड केली, इलेक्ट्रिक दिवे व सौर दिवे बसवले. पर्यावरण संरक्षणाचा आणि ऐतिहासिक वारशाचं संवर्धन करण्याचा संकल्प यावेळी सर्वांनीच केला. आपला मावळा संघटना गड किल्ल्यांच्या संवर्धनासोबतच युवकांमध्ये राष्ट्रभक्ती, इतिहासाची जाणीव आणि सामाजिक एकजुटीचं मूल्य रुजवण्यासाठी कार्य करणार आहे. रायरेश्वर गड हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतलेला पवित्र गड असल्यानं या मोहिमेला विशेष ऐतिहासिक महत्त्व लाभलंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. गडप्रेमी, शिवप्रेमी आणि स्थानिक नागरिकांच्या या उत्स्फूर्त सहभागामुळे ही मोहीम अधिक प्रभावी आणि प्रेरणादायी ठरली. यावेळी आपला मावळा संघटनेची खासदार लंकेंनी कार्यकारिणी जाहीर केली. रामेश्वर नेमसे अध्यक्ष, सुधीर लाकूडजोडे कार्याध्यक्ष, दौलत दौलत गांगड उपाध्यक्ष, योगीराज गाडे उपाध्यक्ष, सीताराम काकडे सचिव, अमोल झेंडे सहसचिव, अल्ताफ शेख खजिनदार ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
विराज हे तेजे तम अंस पर रान जीबी कंस पर त्यो म्लेच्छ बंस पर शेर शिवराज हे शेर शिवराज हे. खरंच आश्चर्य वाटतं ना?
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की.